Free JioHotstar Subscription हवे? जाणून घ्या कोणते युजर्स पात्र. जिओ टेलिकॉम कंपनीची सेवा घेणाऱ्या ग्राहकांसाठी जिओ कंपनीने महत्त्वाची बातमी दिलेली आहे. जिओ टेलिकॉम आपल्या काही खास ग्राहकांना जिओने आता जिओ हॉटस्टारचे ओ टी टी सबस्क्रिप्शन मोफत देण्याची सुरुवात केली आहे. जिओ ही सुविधा अगदी मोफत देत आहे हे पटण्यासारखं नाही, मात्र यात सातत्य आहे. हॉटस्टारचे सबस्क्रिप्शन मोफत घेण्यासाठी जिओने काही नियम बनवले आहे, याविषयी आपण जाणून घेऊया. जर आपण जिओ टेलिकॉम कंपनीचे युजर असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खास आहे. प्लॅन फॉर जिओ युजर्स, कारण आता जिओकडून जिओ हॉटस्टार हा ओ टी टी सर्व सबस्क्रिप्शन अगदी मोफत दिले जात आहे. आता ही मोफत सेवा घेण्यासाठी काय करावे लागेल आणि यासाठी नेमक्या काय अटी आहेत, यासाठी कोणते युजर्स सुविधा घेण्यास पात्र आहेत, याविषयी कंपनीने कोणती माहिती दिलेली आहे. नुकतेच रिलायन्स आणि डिझनी जेवीने संयुक्तपणे जिओ हॉटस्टार हा O T T platform launch केला आहे. जिओ हॉटस्टार जिओने असा दावा केलेला आहे की हॉटस्टार आता नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईमसारख्या व्हिडिओ प्लॅटफॉर्म्सना टक्कर देईल. उल्लेखनीय म्हणजे डिझनी हॉटस्टार हा नवीन एडिशन आहे. यासाठी हा ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी नवीन अशी वेबसाईट लाईव्ह केली आहे. या Android, I O S, update O S आणि स्मार्ट टी व्हीसारख्या सर्व प्लॅटफॉर्मसाठी या ॲप्लिकेशनचे ब्रँडिंग करण्यात आलेले आहे. इंटरनॅशनल स्टुडिओकडून तयार करण्यात येणार कंटेंटसुद्धा मिळतील. जिओचे युजर्स असलेल्या ग्राहकांना आता रिलायन्स आणि डिझनीच्या विलिनीकरणामुळे स्पोर्ट शौकीनांना याचा आनंद घेता येणार आहे. कारण या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरून आता international cricket matches, English Premier League soccer, Indian Premier Cricket League आता एकाच प्लॅटफॉर्मवरून मिळणार आहे. यात Disney, Warner Brothers, N B C, Universal, Peacock आणि एच बी ओ यासारख्या इंटरनॅशनल स्टुडिओकडून तयार करण्यात येणारे कंटेंटसुद्धा मिळतील. जिओ कंपनीने जिओ हॉटस्टार सर्व्हिस स्टेशनसाठी एक विशेष प्लॅन घोषित केला आहे. यातून काही जिओ ग्राहकांना ही सेवा फ्री मिळत आहे. या ग्राहकांना कोणत्याही अतिरिक्त शुल्क अदा केल्याशिवाय जिओ हॉटस्टार मेंबरशिप फ्री मिळत आहे. पण यासाठी जिओने काही नियम तयार केले आहे, त्यांची ग्राहकांना पूर्तता करावी लागेल. हे आहेत फ्री मेंबरशिपसाठी शर्ती. जर तुम्ही जिओचे युजर असाल आणि डिझनी हॉटस्टारचे यापूर्वीच ॲक्टिव्ह ग्राहक असेल तर अशा ग्राहकांना जिओ हॉटस्टारचे ओ टी टीचा सबस्क्रिप्शन मोफत मिळणार आहे. याआधी जिओचे सबस्क्रिप्शन पुढे सुरू राहतील हे अशा युजरने लक्षात घेणे आवश्यक आहे. यासाठी अशा ग्राहकांचा वर्तमान प्लॅन अठरा दिवस शिल्लक असेल तर ते जिओ हॉटस्टारसोबत अठरा दिवस यूज होईल आणि डिझनी हॉटस्टारसाठी ते प्लॅन लागू होईल.
जर जिओ युजर असाल आणि जिओ सिनेमा असेल तर याचा लाभ मिळणार आहे. यासाठी मासिक किंवा वार्षिक जिओ सिनेमा असाल तर स्मार्टफोनवर जिओ हॉटस्टारवर असे ग्राहक मायग्रेट करू शकतील. या व्यतिरिक्त मोबाईल किंवा ब्रॉडबँड प्लॅनमध्ये डिझनी हॉटस्टार किंवा प्रीमियम जिओ सिनेमा प्लॅन सुरू असल्यास त्यासाठी जिओ हॉटस्टार ॲक्सेस करता येणार आहे. जिओनी सध्याच्या सर्व सबस्क्रिप्शन प्लॅनसाठी ओ टी टी प्लॅटफॉर्म बंद केला आहे. आता सध्याचे प्लॅन संपल्यानंतरच जिओ हॉटस्टारसाठी आणि जिओ सिनेमासाठी पुढे सबस्क्रिप्शन करावा लागेल.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.